प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आज अखेरीस निकाली लावण्याचा आविर्भाव आजच्या विशेष अधिवेशनात सरकारचा होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मी जी शपथ मराठा समाजाला आरक्षण देईल ती शपथ घेतली होती, ती शपथ मी आज पूर्ण करतोय असं म्हणत मराठा समाजाला विशेष दर्जा देऊन 10% आरक्षण देण्यात येणार असल्याचा कायदा विधान परिषदेमध्ये एक दिवसीय अधिवेशनामध्ये आज मंजूर करून घेतला. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊन ओबीसी मध्ये समाविष्ट करावं किंवा सरसकट सगळे सोयरे ह्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या बाजूला करून ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी सुद्धा दूर करून एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याचा डाव खेळलाय. पण या डावामध्ये पुन्हा एकदा जुन्या बाटलीमध्ये नवीन दारू देण्याचा प्रकार सरकारनं केलाय का? या आधी देखील 2 वेळा कायदे संमत करून देखील मराठा समाजाला जे काही आरक्षण आहे ते मिळालेलं नाही किंवा ते कोर्टात टिकलेलं नाही. नेमकं आजचं आरक्षण कोर्टात टिकेल का आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आता आज सुटलाय का, पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहिला मुद्दा लक्षात घ्यावा लागेल, आज जे आरक्षण दिलंय ते कसं दिलेलं आहे. एकनाथ शिंदे सरकारने जर आपण पाहिलं तर राज्य मागासवर्गीय आयोगाचा तो आयोग नेमला होता आणि त्या आयोगानं काम केलं आणि त्या कामामध्ये त्यांना जो अहवाल त्यांना मिळाला त्यामध्ये असं लक्षात आलं की मराठा समाजातील बहुतांश जी लोकसंख्या आहे ती शेतीवर आधारित लोकसंख्या आहे आणि शेतकरी आत्महत्यांचं जे प्रमाण येतं त्यापैकी जवळपास 90% वरती ज्या शेतकरी आत्महत्या होत्या त्या मराठा समाजातल्या आहेत. शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे, कारण तो समाज आजही आर्थिक विवंचनेत सापडलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मराठा समाज हा मागास असल्याचं निरीक्षण राज्य मागासवर्गीय आयोगाने नोंदवलं होतं. हे जे निरीक्षण आहे त्याच निरीक्षणाच्या जोरावर आज सरकारनं 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पण मंडळी, आता हा जो निर्णय घेतलाय तो निर्णय मनोज जरांगे पाटलांच्या मागणीपेक्षा कसा वेगळा आहे हे आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल. मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली ती म्हणजे 50% आत ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करावा. तर तसं केलंय का? तर मुळीच नाही. ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात येईल असं सरकारनं सांगितलं. जरांगे पाटलांची भूमिका होती की हैदराबादचं गॅजेट रिसीव्ह करा, ते तुम्ही मान्य करा आणि त्यानुसार आम्हाला आरक्षण द्या. सरसगट सगळे सोयरे या शब्दाची जी व्याख्या आहे, जे तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करा, पण ते देखील आजच्या या अधिवेशनामध्ये करण्यात आलेलं नाहीये. एकंदररित्या मनोज जरांगे पाटलांनी ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांपैकी कुठल्याही मागणीची पूर्तता करण्यात आलेली नाहीये. जी अधिसूचना काढली होती, ज्या अधिसूचनेमध्ये काही गोष्टी सांगितल्या होत्या त्याची देखील चर्चा आजच्या अधिवेशनात करण्यात आलेली नाही. म्हणजे ह्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील की आता जे आरक्षण दिलंय ते 50% वर जाणारं आरक्षण आहे, ज्यामुळे या आरक्षणाविरोधात लवकरच हायकोर्टात कुणी ना कोणी याचिका दाखल करेल. म्हणजेच काय, आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत हे आरक्षण हायकोर्टात जाईल, त्यावर सुनावणी होईल, लोकसभेच्या निवडणुका होतील, हायकोर्टात कदाचित हे आरक्षण टिकू शकेल. त्यानंतर तोपर्यंत महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका पूर्ण झालेल्या असतील, पुन्हा हे आरक्षण सुप्रीम कोर्टात जाईल. सुप्रीम कोर्ट जी निरीक्षणं 2018-19ला जे फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं त्यावेळी जी निरीक्षणं नोंदवली होती त्याच प्रकारची निरीक्षणं पुन्हा नोंदवू शकते आणि मराठा आरक्षण पुन्हा रद्द देखील होऊ शकते. काय कारण आहे, काय त्या अहवालामध्ये आणि आत्ताच्या आयोगामध्ये काय फरक आहे? जर आपल्याला बेसिक फरक जर लक्षात घ्यायचा झाला तर काय दिसतं आपल्याला की 50% मर्यादा जी जी ओलांडायची असेल तर अपवादात्मक स्थितीमध्ये ती तुम्हाला ओलांडता येते, पण त्यासाठी सुद्धा केंद्रातनं तुम्हाला आता तो कायदा करावा लागणार आहे. कारण कायदा जर आपण केला नाही तर सुप्रीम कोर्टात हे आरक्षण गेल्यावर ते तिथे टिकणार नाहीये. म्हणजेच काय, आत्ताचं जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या आरक्षणाचा फायदा फार फार तर 1-2 बॅचला, म्हणजे जे आता परीक्षा देणार आहेत किंवा आता कोणी ऍडमिशन घेणार आहेत त्या लोकांना होऊ शकतो. पुढे जाऊन हे आरक्षण सुप्रीम कोर्टात लगेच टिकेल का याची शाश्वती कोणीही देऊ शकणार नाही. म्हणजेच काय की मराठा आरक्षण म्हणजे जुन्या बाटलीत पुन्हा एकदा नवीन दारू टाकण्याचा आणि आपला राजकीय स्वार्थ साधण्याचा हा प्रयत्न आहे. ज्या प्रकारे 2013ला राणे समितीच्या माध्यमातून, 2018ला देवेंद्र फडणवीसांनी गायकवाड आयोगाच्या माध्यमातून, अगदी त्याच प्रकारे 2023ला राज्य 2018 आणि 2023ला राज्य मागासवर्गीय आयोगाच्या नावाखाली आता हे आरक्षणाचं गाजर देण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय. तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.